Ahilyanagar जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव आहे. नगर जिल्हा परिषद सदस्यांच्या आरक्षणात पंच्याहत्तर पैकी चार गट या प्रवर्गासाठी राखीव निघाले. म्हणजेच या चार गटातून निवडून आलेल्या एका महिलेलाच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा मान मिळणार आहे. सत्तेतील संदर्भ बदलल्यास भविष्यात अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युलाही केला जाऊ शकतो. याच जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी जिल्ह्यातील राजकीय संदर्भ रोज बदलताना दिसत आहेत. गेल्या पंधरवाड्यात शरद पवारांना राजकारणातील बाप समजणाऱ्या भांगरे कुटुंबातील दोन सदस्य भाजपमध्ये दाखल झाले. आता काल म्हणजे शुक्रवारी भाजपचे माजी आमदार वैभव पिचड यांची पुतणी व माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांची नात गिरिजा पिचड या काँग्रेसमध्ये दाखल झाल्या. या दोन्ही पक्षप्रवेशाचे वैशिष्ट्य म्हणजे पक्षप्रवेश केलेल्या या दोन्ही कुटुंबातील निम्मे कुटुंब सत्ताधारी गटात तर निम्मे कुटुंब विरोधात राहिले. म्हणजे ज्यांनी पक्षप्रवेश केला तो केवळ झेडपीची खुर्ची मिळवण्यासाठीच आहे हे स्पष्ट झाले. खुर्चीसाठी घरातच फाटाफूट झाल्याने अकोलेच्या राजकारणाची खिचडी झाल्याच्या चर्चा आहेत. अध्यक्षपदाचा दावेदार समजला जाणारा अकोले तालुका या खिचडीमुळे मागे पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संगमनेर व राहुरी तालुक्यातील एका जिल्हा परिषद गटातही अनुसूचित जमातीच्या महिलेचे आरक्षण असल्याने आता तेथील अध्यक्ष होईल अशी गणिते मांडली जात आहेत. नेमकं काय चाललंय राजकारणात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अकोल्यातील शरद पवार गटाच्या महिला नेत्या व दोनदा जिल्हा परिषद सदस्य असलेल्या सुनीता भांगरे यांनी अठ्ठावीस ऑक्टोबरला भाजपमध्ये प्रवेश केला. अकोल्याचे माजी आमदार वैभव पिचड व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचे आरक्षण हे अनुसूचित जमाती महिलेसाठी निघाल्यानंतर अकोले तालुक्याची चर्चा वाढली. अकोले तालुक्यातील दोन गट या प्रवर्गासाठी राखीव आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची खुर्ची डोळ्यासमोर ठेवूनच सुनीता भांगरे यांनी हा प्रवेश केला. सुनीता भांगरेंसोबत दिलीप भांगरे व इतर स्थानिक नेतेही भाजपवासी झाले. परंतु या पक्षप्रवेशात सुनीता भांगरे यांचे पुत्र अमित भांगरे मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातच राहिले. अमित भांगरे यांनी गेल्यावेळी पिचड व आमदार लहामटे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. आईने पक्ष बदल केला तरी मुलाने मात्र जैसे थेच राहण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे आईच्या पक्षप्रवेशानंतर अमित भांगरे यांनी शरद पवार गटाच्या अकोले तालुक्यातील बैठकांना उमेदवारांच्या मुलाखतीलाही हजेरी लावली. भांगरे कुटुंब सत्तेसाठी दोन पक्षात विभागले गेले. त्यांनी तत्वे सोडल्याच्या चर्चा झाल्या. या चर्चा होत असतानाच अकोल्याच्या राजकारणात अजूनही पक्षप्रवेश झाला, तो होता पिचड कुटुंबातला. माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांची नात व माजी आमदार वैभव पिचड यांच्या पुतणी गिरिजा पिचड यांनी शुक्रवारी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हेही यावेळी उपस्थित होते. हा पक्षप्रवेशही जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी झाला हे लपून राहिले नाही. या पक्षप्रवेशानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे भाषणही बरंच काही सांगून गेले. ते म्हणाले, गिरिजा पिचड यांच्या रूपाने काँग्रेस परिवारात तरुण व महत्वाकांक्षी नेतृत्व आले. त्यांच्या प्रवेशामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील काँग्रेसचे संघटन मजबूत होईल. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाला एक प्रभावी व सक्षम चेहरा मिळाला. स्वर्गीय पिचड साहेब यांचा वारसा त्या पुढे नेतील.
सुनीता भांगरे यांनी अठ्ठावीस ऑक्टोबरला भाजपात प्रवेश केला. त्यानंतर लगेच एकतीस तारखेला गिरिजा पिचड यांनी माजी मंत्री थोरात यांची संगमनेरात भेट घेतली. या भेटीनंतर पिचड यांच्या काँग्रेस प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. अखेर शुक्रवारच्या पक्षप्रवेशानंतर या चर्चा थांबल्या. अकोले तालुक्याच्या राजकारणातील पिचड व भांगरे ही दोन्ही महत्वाची कुटुंबे फक्त खुर्चीसाठी फुटली. भांगरे कुटुंबातील काही सदस्य शरद पवार गटात तर काही सदस्य भाजपात गेले. आता पिचड यांच्या कुटुंबातील काही सदस्य भाजपात तर काही सदस्य काँग्रेसमध्ये गेली. म्हणजेच अध्यक्षपदासाठी अकोले तालुक्यात आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड व युवा नेते अमित भांगरे यांच्यात पुन्हा एकदा तिरंगी लढत होईल. दुसऱ्या बाजूने विचार केला तर अकोले तालुक्यातील सातेवाडी व देवठाण हे दोन गट अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव आहे. या दोन्ही गटात या तीन कुटुंबात लढाई होईल. याशिवाय संगमनेर तालुक्यातील बोटा व राहुरी तालुक्यातील बारगाव नांदूर या दोन्ही गटातही अनुसूचित जमातीच्या महिलांना जिल्हा परिषद सदस्य व त्यानंतर अध्यक्ष होण्याची संधी आहे. अकोले तालुक्यातील सध्याचे राजकारण पाहता महायुती व विखे गट कदाचित बोटा व बारगाव नांदूर या गटावर जास्त लक्ष देईल असे संदर्भ सांगितले जात आहेत. बोटा व बारगाव नांदूर या गटात गनिमी कावा करून आपल्याच सदस्याला निवडून आणण्यासाठी रणनीती आखली जाईल असेही सांगितले जात आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोणत्या गटातून होईल व कोण होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.